तर मुंबईमधल्या घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून दुर्दैवी घटना घडली आणि राज्यभरामध्ये मोठ्या होर्डिंगचं सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. त्यामध्येच Nagpur मध्ये महानगरपालिकेनं रेल्वेवरती गंभीर आरोप करत रेल्वेनं स्वतःच्या जमिनीवरती 200 होर्डिंग विना परवानगी उभारल्याचा दावा केलाय. महानगरपालिकेचे उपायुक्त Milind Meshram यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे Nagpur मध्ये रेल्वेच्या विविध जमिनींवरती 200 होर्डिंग उभे असून त्यासाठी रेल्वेनं कुठलीही परवानगी घेतलेली नाहीये. वारंवार पत्र देऊन देखील रेल्वेकडून त्या संदर्भात कुठलंही उत्तर दिलं जात नसल्याचं मेश्राम यांनी म्हटलंय. दरम्यान याच संदर्भात महानगरपालिकेचे उपायुक्त Milind Meshram यांच्याशी बातचीत केलेली आहे रजत वशिष्ठ यांनी.
मुंबईत होर्डिंग कोसळून अनेकाचा मृत्यू झाल्यानंतर होर्डिंग्समुळे सुरक्षिततेचा मुद्दा सध्या ऐरणीवर आलेला आहे आणि उपराजधानी Nagpur मध्येही Nagpur महानगरपालिकेने काही पावलं उचललेले आहेत. आपल्यासोबत त्याच संदर्भात बोलण्यासाठी Nagpur महानगरपालिकेचे ॲडिशनल कमिशनर Milind Meshram सर आहेत. सर, काय पावलं Nagpur महानगरपालिकेकडून उचलले जात आहे आणि Nagpur आत शेकडो हजारोंच्या संख्येने Hordings आहे, ते सुरक्षित आहेत की नाही, नागपूरकरांना आपण काय सांगाल?
Nagpur महानगरपालिका सीमेत कुठल्याही एजन्सीला जाहिरात उभारण्याची किंवा आकाशचिन्ह उभारण्याची परवानगी द्यायची असेल तर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमात कलम 244 अंतर्गत आणि 9 मे 2022ला महाराष्ट्र शासनाने जे रूल्स फ्रेम करून दिलेले आहे त्या तरतुदी अंतर्गतच त्या त्या महानगरपालिका क्षेत्रात आकाशचिन्ह उभारण्याची परवानगी देणे अपेक्षित आहे. ह्या अनुषंगाने कारवाई करताना Nagpur महानगरपालिकेने ऑलरेडी 21-22 आणि 22-23 Nagpur शहरातली होर्डिंगबाबत पूर्णतः प्रायव्हेट खाजगी एजन्सीमार्फत सर्वे करून घेतला आणि सर्वे करताना त्या प्रॉपर्टीची ती Hordings कोणत्या प्रॉपर्टीवरती आहे त्याचं DGPS location आम्ही त्या एजन्सीच्या मार्फत कलेक्ट करून घेतलं आहे. त्याच्यानंतर इतर डाटा की त्या होर्डिंगचा साईज काय आहे, आम्ही परमिट काय कोणत्या साईजची दिलेली होती आणि त्यांनी कोणत्या साईजचं होर्डिंग उभारलेलं आहे, नंतर त्याची स्टॅबिलिटी, स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी स्थिर आहे की नाही आहे याबाबतचा ऑलरेडी आम्ही 21-22ला डाटा कलेक्ट करून घेतलेला होता आणि त्या डाटाच्या माध्यमातून ज्या लोकांनी अशा प्रकारचं उल्लंघन केलेलं आहे किंवा 9 मे 2022च्या तरतुदी अंतर्गत जे करून घेणे अपेक्षित आहे त्या अनुषंगाने त्या त्या एजन्सीला आम्ही 21-22, 22-23मध्ये नोटीस कारवाई केलेली आहे. त्यानंतर Nagpur महानगरपालिका सीमेत जवळपास 1023 होर्डिंग हे खाजगी जागेवरती आहे, जे नियम क्रमांक 17 अंतर्गत आम्हाला त्यांना अनुमती देणे अपेक्षित आहे. तर अनुमती देताना जे 13 डॉक्युमेंट्स त्यांच्याकडनं सबमिट करून घ्यावं लागतात ते सगळे 13 डॉक्युमेंट्स आम्ही ते सबमिट करून त्यात मेन जो डॉक्युमेंट असतो की ते ज्या स्ट्रक्चरवरती ते आकाशचिन्ह उभारलं जाणार आहे त्या स्ट्रक्चरचं स्ट्रक्चरल डिझायनरकडनं डिझाईन करून घेतलेलं आहे का, ते स्ट्रक्चरल डिझाईन त्या आकाशचिन्ह परवाना विभागाकडे त्यांना सबमिट करून घेणे अपेक्षित असतं. त्याच्यानंतर ती सगळे असे 13 डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन घेऊन त्यांना अनुमती दिल्यानंतर त्या डिझाईनप्रमाणे जे स्ट्रक्चर तिथे उभारलं जातं त्या स्ट्रक्चरची स्टॅबिलिटी प्रमाणित करून त्या स्ट्रक्चरल इंजिनियरकडून घेऊन ते Nagpur महानगरपालिकेच्या आकाशचिन्ह परवाना विभागाद्वारे सबमिट करून घेतलं जातं आहे. आणि ही जी स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी ही प्रमाणित झाल्यानंतर त्या स्ट्रक्चरवरती जाहिरात प्रदर्शित करण्याची अनुमती त्या त्या एजन्सीला देण्यात येत आहे.
सर, 21-22 आणि 22-23 या 2 वर्षी आपण Structural Audit करून घेतलं आहे असं सांगताय, तर Structural Audit किती कालावधीमध्ये झालं पाहिजे आणि त्या नियमाचं पालन जो आहे गेल्या अनेक वर्षांपासून नागपुरात होत आहे का? कारण मला जी माहिती त्याप्रमाणे Structural Audit दरवर्षी झालं पाहिजे.
9 मे 2022चं जे रूल्स आहेत, नियमावली, त्यात दर 3 वर्षांनी असा उल्लेख केलेला आहे की दर 3 वर्षांनी त्या होर्डिंगची, त्या स्ट्रक्चरची स्थिरता तपासून घेणे अपेक्षित आहे.
सर, नागपूरमध्ये काही जे इतर विभाग आहे, Nagpur महानगरपालिकाच नाही तर इतर विभागांच्या मोठ्या प्रमाणावर जमिनी आहे, केंद्र सरकारचे विभाग असतील किंवा राज्य सरकारचे विभाग असतील, त्यांच्या जमिनीवरही त्यांच्याकडून काही प्रायव्हेट जे जाहिरातदार आहेत त्यांना जागा उपलब्ध करून दिली जाते, तिथे मोठे स्ट्रक्चर उभारले जातात आणि मग तिथे जाहिरातही लावल्या जातात. नागरिकांच्या दृष्टिकोनातून शेजारचे जे रस्ते आहेत तिथे सुरक्षिततेच्या अनुषंगाने ते Hordings जे आहेत तेही धोक्याचे, त्याबद्दल Nagpur महानगरपालिका काय करत आहे आणि नागपुरात याचं काही उल्लंघन होत आहे का?
9 मे 2022ची जी नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की महानगरपालिका क्षेत्रातील इतर शासकीय विभागाच्या जागेवर जे होर्डिंग लावण्याची जी तो डिपार्टमेंट परमिशन देताना तत्पूर्वी त्यांनी माननीय आयुक्त महोदयांची अनुमती घेणे अपेक्षित आहे. स्पष्ट तरतूद 9 मे 2022च्या नियमावलीमध्ये आहे. परंतु दुर्भाग्याने आमच्या असं निदर्शनास आलं की पर्टिक्युलरली Nagpur महानगरपालिका क्षेत्रातील रेल्वेच्या जागेत असलेल्या होर्डिंगकरता अनुमती घेण्यात आलेली नाही. हे निदर्शनास आल्यानंतर आम्ही 2021ला बाकायदा आम्ही पत्र दिलं रेल्वे ऑथॉरिटीला की ही नियमात अशी अशी तरतूद आहे, पण आम्हाला असं निदर्शनास येतं की Nagpur महानगरपालिकेची कुठली अनुमती न घेता Nagpur महानगरपालिकेतील सार्वजनिक रस्त्याला फेस करून उभे असलेले होर्डिंग रेल्वेच्या जागेवर उभारतात आहे. हे मे 2022च्या नियमाचं उल्लंघन आहे. त्या जवळपास 200 असे Hordings Nagpur शहरात रेल्वेच्या जागावरती आढळत आहेत.
किती किती Hordings असे रेल्वेच्या जागेवर? एकही 200 पैकी एकाची परवानगी नाही,
अनुमती घेतलेली नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही परत माननीय आयुक्त महोदयांच्या स्वाक्षरीने 2022ला पत्र देऊन माननीय DRM महोदयांच्या निदर्शनास आणून दिलं की हे कुठेतरी आमच्या तरतुदीचं की जे महानगरपालिकेला अधिकार दिलेला आहे की ज्याच्यामुळे कुठल्याही होर्डिंगमध्ये जीवितहानी प्राणहानी होऊ नये त्याची अनुमती ही माननीय आयुक्त महोदयांकडून घेण्यात आलेली नाही. हे माननीय आयुक्तांच्या स्वाक्षरीने सुद्धा आम्ही 22ला 23ला पत्र आणून रेल्वे ऑथॉरिटीच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे.
काही उत्तर रेल्वेकडून दिलं जात आहे काही तुमच्या या संदर्भात की जे नियम आहे ते Hordings आहेत त्याबद्दल रेल्वेकडून काही पावलं उचलले जात आहेत?
रेल्वेचं एकदा उत्तर आलेलं आहे की आमच्या रेल्वे ॲक्टच्या तरतुदी अंतर्गतच आम्ही त्यांना होर्डिंगची परमिशन देतोय आणि देणे अपेक्षित आहे. त्यांनी दुसरं रेफर केलेलं होतं की Bombay Municipal Corporation versus railway करिता माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठाने जो ऑर्डर पारित केलेला आहे त्या ऑर्डरमध्ये आम्हाला म्हणजे रेल्वेला आम्हाला अधिकार प्रदान किंवा आम्हाला त्यांची आमची धारणा पक्की करून घेतलेली आहे की रेल्वे ऑथॉरिटीनी होर्डिंगला परमिशन देऊ शकतात. परंतु त्यात जर माननीय उच्च न्यायालयाचे जर आपण आदेश मायन्यूटली जर वाचले तर त्यात स्पष्ट तरतूद आहे की रेल्वे ऑथॉरिटी आणि बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांनी दोघांनी डिस्कशन करूनच मुंबई महानगरपालिका क्षेत्रात होर्डिंगला अनुमती देणे अपेक्षित आहे, हे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये नमूद आहे.
मग हे 200 होर्डिंग जे रेल्वेच्या जागेवर विना परवानगी उभे आहेत यांच्यामुळे नागपूरकरांच्या सुरक्षिततेला धोका होणार नाही यासाठी Nagpur महानगरपालिका मुंबईच्या या घटनेनंतर काही पावलं उचलणार आहे का?
9 मे 2022च्या तरतुदी अंतर्गत आम्ही त्यांना रेल्वे ऑथॉरिटीला निदर्शनास आणली. त्या व्यतिरिक्त हे सगळे जे Hordings आहेत त्या आत्तासुद्धा आम्ही आजपासून आम्ही आमच्या टीम्स तयार केलेल्या आहे. माननीय आयुक्तांनी स्ट्रिक्टली आकाशचिन्ह परवाना विभागाला इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की जे कुठे महानगरपालिका क्षेत्रात जिथे कुठे Hordings उभारलेले असतील, आकाशचिन्ह उभारलेले असेल, त्याची 1 to 1 site to site जाऊन त्याचं व्हेरिफिकेशन करायचं की त्या स्ट्रक्चरची स्थिती कशी आहे, त्याचे साईजेस प्रॉपर आहेत का, किंवा रेल्वेच्या जागेवर जरी होर्डिंग आहे आणि त्यांचं प्रोजेक्शन हे पब्लिक प्लेसमध्ये आलेले आहे, अशा होर्डिंगचा सर्वे करण्याचे स्ट्रिक्टली वॉर्निंग माननीय आयुक्त महोदयांनी 15 दिवसात कंप्लीट करण्याचे निर्देश दिलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आकाशचिन्ह परवाना विभागाच्या 2 टीम, एका टीममध्ये 3 कर्मचारी अशा 2 टीम Nagpur शहरात साईट टू साईट होर्डिंगच्या साईट जाऊन त्याचा डाटा कलेक्ट होणार आहे. 15 दिवसात तो डाटा कलेक्ट केल्यानंतर जिथे कुठे व्हायोलेशन आढळेल त्या त्या एजन्सीवरती नियम मे 2022च्या नियमावली अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे.
तर जाहिरात ज्या काही मोठ्या मोठ्या होर्डिंग्सच्या माध्यमातून केल्या जातात त्याच्या माध्यमातून खाजगी जागा असेल किंवा सरकारी जागा असेल, मोठी रक्कम एक उत्पन्नाचा स्रोत ह्या जाहिरात असतात आणि त्याच्यातून एक मोठं उत्पन्न जो आहे तो खाजगी जागेच्या मालकीला किंवा सरकारी विभाग जे आहेत त्यांना मिळत असते आणि त्यामुळे जाहिराती मोठ्या संख्येने महानगरांमध्ये लावलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मात्र Nagpur महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये रेल्वेच्या जागेवर 200 Hordings असे आहेत ज्यांची परवानगीच घेण्यात आलेली नाही. अत्यंत गंभीर बाब आहे. Nagpur महानगरपालिका आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी मिळून एकत्रित बसून या संदर्भात नक्कीच तोडगा काढला पाहिजे आणि त्या 200 होर्डिंगपैकी एकाही होर्डिंगमुळे नागपूरकरांची सुरक्षितता धोक्यात येणार नाही याची काळजी दोन्ही विभागातील अधिकाऱ्यांनी घेण्याची गरज आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.